धुळे शहरातील जुना आग्रा रोड परिसरातील किरकोळ व्यावसायिक आणि हॉकर्सनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मागील 2 महिन्यांपासून महापालिका प्रशासन, बांधकाम विभाग आणि वाहतूक शाखेकडून मुख्य बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावर साफसफाई आणि कारवाई सुरू आहे. यामुळे छोट्या व्यापाऱ्यांचे व्यवसाय अक्षरशः ठप्प झालेले असून आर्थिक नुकसान झेलावं लागत आहे. आग्रा रोड सोडून जेबी रोड, भांडे बाजार आदी ठिकाणी मुभा देण्यात आली खरी, परंतु तेथे ग्राहक नसल्यानं व्यापारी उपासमारीच्या मार्गावर आले. पूर्वी बाजारामध्ये 5 गोण्या बटाट्यांची विक्री करणारा विक्रेता आज एका गोणीसाठीही धडपडतोय, अशी हतबल व्यावसायिकांची व्यथा आहे. बँकांचे कर्ज, बचत गटांचे हप्ते आणि संसाराचा गाडा चालवणं मोठं कठीण झालंय, असा सूर व्यापाऱ्यांमध्ये उमटतोय. हॉकर्सनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय की आगामी सणोत्सव काळामध्ये दसरा आणि दिवाळी जुना आग्रा रोड येथे किमान खाली बसून व्यवसाय करण्याची मुभा द्यावी, अन्यथा येत्या 11 सप्टेंबरपासून संपूर्ण व्यापारी आणि लोटगाडीधारक परिवारासह मनपा आवारात बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. शहरातील हजारो छोट्या व्यावसायिकांचा उदरनिर्वाह या निर्णयावर अवलंबून असल्यानं प्रशासन काय भूमिका घेत आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.